आर्या, जेलमधून बाहेर या. तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्हाला राग आला, तुम्ही कोणावरही हात उचलणार? आर्या, तुम्ही जे केलं ते 100% इंटेन्शनल होतं. तर मी बिग बॉसला रिक्वेस्ट करतो, त्यांनी आपला निर्णय सांगावा.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. कालच्या झालेल्या भागामध्ये आपण पाहिलं की आर्याला बिग बॉस शिक्षा सुनावली. शिक्षामध्ये बिग बॉसने आर्याला जेलमध्ये टाकले. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला खरंच मजा येणार आहे, कारण रितेश भाऊ आर्याला कोणती शिक्षा देणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण काल तर बिग बॉसने शिक्षा दिली, पण आज सुद्धा आर्याला अजून एक शिक्षा मिळणार आहे. बिग बॉसचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, तुम्ही त्यामध्ये पाहू शकता. भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख सरांनी आर्याला आपल्या वर्तणुकीसाठी चांगलेच खडे बोल सुनावले. रितेश भाऊ म्हणतात की तुम्ही स्वतःला काय समजता? राग आला की तुम्ही कोणावरही हात उचलता. आर्या, तुम्ही जे केलं ते 100% इंटेन्शनल होतं, असं बोलून पुढे बिग बॉसला आपला निर्णय सांगण्याची विनंती करतात. आर्याला शिक्षा देताना बिग बॉस म्हटले की निक्की आणि आर्यामध्ये झालेला वाद बिग बॉसने पाहिला असून निक्की आर्याला धक्का देते, त्यामुळे आर्याला राग येऊन ती निक्कीला थोबाडीत मारते. पण हे हिंसात्मक कृत्य मान्य नाही. आर्याने असे कृत्य करून बिग बॉसच्या प्रमुख नियमांचं उल्लंघन केलं, जे बिग बॉस खपवून घेणार नाही आणि जे निक्की करते ते योग्य आहे असं बिग बॉस म्हणतं. म्हणजे निक्कीचं बिग बॉस हा गुलाम आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण निक्कीला आतापर्यंत एकही शिक्षा झाली नाही ती जी म्हणजे कठोर असेल. निक्कीने एवढ्या वेळ धक्काबुक्की केली वगैरे सगळं, कारण की निक्कीमुळंच बिग बॉसचा TRP वाढत आहे असं बिग बॉसला वाटत आहे, पण ही चूक आहे. आता जर आर्याला मोठी शिक्षा झाली तर BOYCOTT बिग बॉस असा हॅशटॅग प्रेक्षक चालवणार आहेत. बिग बॉसच्या घरातील वातावरण दिवसेंदिवस बिघडत पाहायला मिळत आहे. घरात रोज नवीन राडा आणि वाद पाहायला मिळत आहे. प्रेक्षकांना चांगलेच मनोरंजन घरातील सदस्य देत आहेत.